मित्रांनो नमस्कार. गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये मी सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. नागपूरचं हिवाळी अधिवेशन नुकतंच अ, झालंय आणि सात डिसेंबर ते वीस डिसेंबर या कालावधी दरम्यान हे सत्र चाललंय आणि त्यामध्ये बुलढाण्याचे आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी जे प्रश्न मांडले आहेत त्याच्यामध्ये त्रेपन्न प्रश्न जवळपास त्यांनी त्या ठिकाणी मांडले होते. त्याच्यातले त्रेपन्नच्या त्रेपन्न स्वीकृत झाले आणि जवळपास अकरा प्रश्न त्याच्यावर उत्तरीय हे प्रश्न झालेले आहेत. हे महत्वाची गोष्ट. आणि लक्षवेधी सूचना त्यांच्या बारा राहिल्या आहेत. याशिवाय औचित्याचे मुद्दे दोन राहिलेत आणि महाराष्ट्र विधिमंडळ नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्ताव त्यांनी त्या ठिकाणी त्या प्रस्तावामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. अशी मोठी उपलब्धी त्यांची आहे. नेमकं महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्यांच्या संदर्भात आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे की काय उपलब्धी नेमकी त्यांची या हिवाळी अधिवेशनामध्ये राहिलेली आहे. अ, भाऊ, आपलं सिटी प्लस चॅनलमध्ये स्वागत आहे. काय नेमकी उपलब्धी आपण म्हणाल यावेळेसची?
सर्वात मोठी उपलब्धी ही आहे की आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये बुलढाणा जिल्हा हा दुष्काळग्रस्त झालेला असताना कांदा, धान, ऊस या सगळ्यांना मदत जाहीर झाली, परंतु आपल्या विदर्भामध्ये आणि खास करून बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीनला हेक्टरी सत्तावीस हजार म्हणजे तीन हेक्टरला एक्क्याऐंशी हजार एवढी प्रचंड मोठी मदत आमच्या मागणीवर मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केली. आणि जे लोक कपास पेरतात त्या लोकांना देखील हेक्टरी सत्तावीस हजार असं तीन हेक्टरला एक्क्याऐंशी हजार एवढी प्रचंड मदत आजपर्यंतच्या इतिहासात कुठल्याही मुख्यमंत्री किंवा सरकारने केली नाही. ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे, कारण अधिवेशन विदर्भामध्ये आहे आणि विदर्भसारखा अवकाळीचा तडाख्याचा मार खातोय. कधी अतिवृष्टी आहे, कधी गारपीट आहे, कधी नापिकी आहे, कधी येलो मोझॅक आहे, कधी लाले आहे, कधी काले आहे, कधी पिले आहे. पण आता तो दुष्काळ शंभर टक्के आहे. या दुष्काळामुळे ही मदत दिल्यामुळे शेतकरी वर्गाला प्रचंड दिलासा या ठिकाणी मिळाला आहे. रेल्वे मार्गाचा विषय दोनशे तेवीस वर्षापासूनचा आपला आहे, परंतु तो खामगाव चिखली जालना असा आहे आणि म्हणून आपल्या बुलढाण्याचा त्याला फायदा नाही आहे. आणि म्हणून मी माझे जे काही सोर्स आहे त्याच्या माध्यमातून मलकापूर, बुलढाणा आणि ज संभाजीनगर छत्रपती या मार्गाची आपण मागणी केली आणि त्याचा डी पी आर देखील बनायला सुरुवात झाली आहे. येणाऱ्या काळात तोही लोहमार्ग या ठिकाणी मंजूर होऊ शकतो. आपण एम आय डी सीच्या संदर्भात विस्ताराची मागणी मागे केली होती. आपल्याला शंभर हेक्टरची एम आय डी सी काही टीम मोताळ्याला मिळाली. आपला सुतगिरणीचा प्रस्ताव शासनाकडे पडून त्याची मान्यता आपण मागितली. बुलढाणा शहरातल्या एम आय डी सीचा विस्तार आपण त्या ठिकाणी मागितला.
अशा एक ना अनेक मागण्या शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या आहेत, बेरोजगारांच्या संदर्भातल्या आहेत, वायरमनच्या संदर्भातल्या आहेत. या सगळ्या मागण्यावर समाधानकारक उत्तरं मंत्र्यांनी दिली. काहीच्या गोष्टी त्या ठिकाणी झाल्या आणि त्याच्यामुळे या अधिवेशनाचं फलित एवढंच आहे की आम्ही शेतकऱ्यांना न्याय देऊ शकलो.
साधारणतः बुलढाणा मतदारसंघातल्या किती शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो जो निर्णय झाला?
दुष्काळामध्ये शंभर टक्के शेतकरी आल्यामुळे सगळ्यांना फायदा होणार.
असा काही अधिकृत आकडा आपल्यापर्यंत आहे का की ज्याचे पंचनामे एवढे झाले आहेत?
जेवढे पंचनाम्याच्या याची गरज नाहीये, याच्यामध्ये पंचनाम्याची गरज नाही. दुष्काळ शंभर टक्के असला म्हणजे शंभर टक्के शेतकरी येणार म्हणजे येणार.
म्हणजे आणि कापूस आणि सोयाबीन उत्पादक आहे ते.
कापूस, सोयाबीन, कांदा, ऊस, फळबाग, द्राक्ष सगळं.
मित्रांनो, शंभर टक्के शेतकऱ्यांना या संदर्भातला जो निर्णय झाला त्याचा फायदा होणार आहे आणि अशी महत्त्वपूर्ण माहिती. आणि रेल्वेचा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न त्यांनी नव्याने मलकापूर, बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगर अशा असा जोडणारा हा रेल्वेचा प्रश्न त्यांनी मांडलेला आहे. या संदर्भात नेमकं पुढे काय होतंय हे आपण बघणारच आहोत आणि नक्कीच हे निश्चितच ही खूप चांगली माहिती त्यांनी या संदर्भात दिली.
पत्रकाराची बातमी घ्या, पत्रकारांची
आणि पत्रकारासंदर्भात सुद्धा एक काहीतरी लोककारी लोककल्याणकारी मंडळाच्या
पत्रकारांच्या संदर्भात व्हॉइस ऑफ मीडिया आणि मराठी पत्रकार संघ या सर्वांच्या पगारवाढीच्या संदर्भात त्यांना सुरक्षा कवच, सुरक्षा आणि भविष्यातला त्यांच्या परिवाराला लागणारी मदत याच्याकरता एका महामंडळाचं गठन करण्यासंदर्भातला देखील मी बैठक त्या ठिकाणी घडवून आणली. तसा उच्चतेचा मुद्दाही मांडला. मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, राजपूत आरक्षण, मुस्लिम आरक्षण, लिंगायत आरक्षण या सगळ्या समाजाच्या आरक्षणाकरताही आपण जो काही विषय मांडला त्या माझ्या भाषणातले मुद्दे सी एम साहेबाच्या उत्तरामध्ये आले म्हणून माझ्या भाषणाची इतकी दखल त्या ठिकाणी घेतली गेली, हे देखील मला त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून ब्राह्मण समाजाकरताही भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्याची मागणी मी केली आणि ताबडतोबीनं मुख्यमंत्र्यांनी त्याची घोषणा देखील केलेली आहे. हे खूप मोठे मोठे विषय सर्वच घटकांकरता आपण मांडले आणि त्याच्याबद्दल निर्णय होतोय.
सर्वच घटकांकरता मांडलेले प्रश्न आणि ते मार्गी लागत आहेत आणि निश्चितच लवकरच त्यावर अंमलबजावणी सुद्धा होईल अशा प्रकारचा आशावाद आणि विश्वास या ठिकाणी संजूभाऊ गायकवाड आमदार यांनी व्यक्त केलेला आहे. Camera person Abhishek sir, Ranjit Singh Rajput, city plus Buldhana.